गणपती बाप्पा मोरया. पाणी बनवायचं आता किती बनवायचं?
हं?
किती उंच बनवायचं?
किती वेळ तुम्ही किती बनवणार त्याला?
मी दोन फूट.
किती उंच होईल ते?
हा, केवढं एवढं एवढं उंच होते.
हं.
टेबल टेबल एक सारखं वरी हे एवढं राहते. इथं बसले की वरती जमते ते. ते तेवढं तेवढी फळी बसते का? हां, एक दीड फुटाची फळी.
हो. बघा.
आणि हे कायसाठी असं ओळख ना.
कायसाठी कायसाठी
हं?
सांगा, कशासाठी करायचं मला समजा.
आता तूच म्हणजे टेबल बनवा.
मी पोराला ते अभ्यास करायला त्रास व्हायला त्याला जास्त खाली वाकून त्यासाठी बनवून तुम्ही कशासाठी बनवलं मला काय माहिती.
तू म्हणले ना बसायला पाहिजे. हां, मग ते कसं करायचं सांगा आधीच.
बरं, बसायला बनवा.
पुन्हा नियोजन होत नाही सगळं.
काय बसायला केलं तर ते अभ्यासाला घेऊ शकते.
उंच होतं ना त्याला, एवढं उंच लय होते. अभ्यासाला म्हणजे एवढंच पाहिजे.
मग तेवढंच बनव.
एक फुटाचं.
तेवढंच बनव. एक दीड फुटाचं अभ्यासालाच पाहिजे त्याला. माझं काय महत्वाचं नाही. मी बसायला घेऊ शकते अशी नॉर्मली बसलं बसायला त्याचा अभ्यास.
हं. मग ते तेवढं होते बघ.
तेवढंच बनवा त्याच्या अभ्यासापुरतंच.
नाही ते बसणं असं खाली बसून असं ताट राहतं एवढं एक तर येते समजा.
हं, जमलं.
हं. एक नंबर होते. हे कुठं कोणत्या फळ्या कामाला येते ना
सांगताय.
सांगता येत नाही. ती होय ना. इकडं लावून बघतोय का लय बारीक होईल. लय बकळे आणखी. बरं बरं बनवतो मी. काय भात बनवायचं आणि काय बनवायचं सटकून.
हो ना. हम्म सकाळचं झालं की संध्याकाळी, संध्याकाळी झालं की सकाळी.
कोणीच काय आलं चला.
उलट करून लावलं जास्त छान दिसन की ते.
हं? उलट नाही.
चांगलं.
नाही.
नाही नाही, खिळे फिळे काही नाही, सगळं झालं.
लागलं का? बघा बरं आहेत का आणखी?
नाही, सगळं ठोकलं नाही, बाहेर आले.
करा उताना मग आता.
ये
मस्त झाला आता अभ्यास करायला टेबल.
बैठ गए, ऐसा बैठने का इधर, ऐसा बैठने का, पेपर डाल के ऐसा लिखने का.
असं करायचं होय.
हम्म हम्म बच्चा खुश. <laughs> चलो हं, चला.
बच्चा खुश. <laughs>
खिळे फिळे बाजूला टाका रस्त्यात.
कुठे इथं?
अरे फाटली काय पिशवी?
नाही,
फाटली वाटतं. टाकलेलं खिळा खाली आला.
तुम्ही साईडला टाकला असं, उचला ते.
चला. हम्म.
नाही इकडे ते माझ्याकडे.
ये पकड घे. चलो चला. एकदम हलका झाला मस्त. बुट लगेच टाकलं.
इकडं बघा ना एकदा माग.
<laughs> मेहंदी लावली, टेबल आणला,
<laughs> केला का आणला?
केला केला तयार केला.